श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ वंदना गुप्ता या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, मनापासून आपण स्वामींची भक्ती करतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि आपले संपूर्ण आयुष्य कसे बदलवून टाकतात हे प्रत्येकाला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. इतका आनंद होतोय की शब्दातही सांगू शकत नाही. खूप भाग्याचं वाटतंय, कारण आज हा अनुभव सांगण्याची भाग्यरेषा जणू स्वामींनी माझ्या नशिबात दिली. संपूर्ण शून्य झालेले माझे आयुष्य, आयुष्यात काहीही उरले नव्हते. सगळं काही संपल्यासारखं वाटत होतं. अगदी जगण्याची उमेदच नव्हती. मात्र या सर्वातून मला स्वामींनी सावरले. खरं तर मी एका कंपनीमध्ये जॉबला होते. माझे पतीसुद्धा एका कंपनीमध्ये कामाला होते. अत्यंत सर्वसामान्य, अगदी असेच आम्ही. जवळपास 8 वर्ष मी त्या कंपनीत काम केलं. मात्र लग्नानंतर 5 वर्षांनी मी गरोदर राहिले. डॉक्टरांनी मला बेड रेस्ट सांगितली. अगदी बेडवरून हलू नये अशी सक्त ताकीद दिली.
जेव्हा मी माझ्या ऑफिसमध्ये हे सांगितलं तेव्हा माझ्या ऑफिसमध्ये असणारे सर्व लोक माझ्यावर हसू लागले. खरं तर त्यावेळी माझी परिस्थिती ही अत्यंत भीतीची होती, मात्र तरीही त्या गोष्टीची माझ्या ऑफिसमधल्या लोकांनी मजाक उडवली. मला त्या दिवशी खूप वाईट वाटलं. खरं तर नोकरी ही चाकरी असते हे त्यावेळी मला कळून चुकलं. माझ्या बॉसने मला सरळ सांगितलं, तुला 9 महिने आम्हाला सुट्टी देता येणार नाही, तू रिझाईन कर आणि तू घरी बस, तुझ्याऐवजी आम्ही दुसऱ्या कुणाला तरी कामावर घेऊ. त्यावेळी माझी परिस्थिती खूप चिंतेची होती. त्यामुळे मग मी माझ्या बाळाचा विचार केला आणि शेवटी ती नोकरी सोडून दिली. आता 9 महिने मी बेड रेस्टवरतीच होती. माझी डिलिव्हरी झाली, मला मुलगी झाली आणि त्याच्या 2 महिन्यात माझ्या पतीचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये त्यांच्या पायाला प्रचंड मार लागला आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी त्यांचं ऑपरेशन करायला सांगितलं. ऑपरेशननंतर 6 महिने तरी त्यांना आराम होता, त्यामुळे त्यांचंही जे काम होतं ते काम निघून गेलं. आता त्यावेळेस काय करायचं हा मोठा प्रश्न. जवळ बाळ होतं, महत्त्वाच्या गरजा तर पूर्ण करायला पाहिजेत, त्यासाठी पैसा कुठून आणायचा ही सगळ्यात मोठी समस्या आमच्यासमोर. आम्ही दोघेही हतबल. त्यातच मी विचार केला की आपल्याच सोसायटीमध्ये कुठेही भाजीपाल्याचं दुकान नाही, आपण छोटंसं भाजीपाल्याचं दुकान सुरू करूयात. अगदी दिवसभरात मी 400-500 रुपयाचा भाजीपाला विकायचे. सुरुवातीचे 2-3 महिने चांगले गेले, मात्र त्याच्यानंतर एक भला मोठा टेम्पो भाजी घेऊन यायचा आणि आमच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या असंख्य बायका होलसेलमध्ये त्याच्याकडनंच भाज्या घ्यायच्या. त्यामुळे मग माझं दुकान जे होतं ते बसलं. जी मी भाजी आणायचे ती खराब व्हायची, मग त्यामुळे नफ्यापेक्षा तोटाच जास्त व्हायचा. शेवटी ते दुकान मी बंद केलं. त्याच्यानंतर मी विचार केला की आपण मच्छीचं एखादं दुकान सुरू करूयात. मग मी मच्छीचं दुकानसुद्धा सुरू केलं. मी प्रत्येकाच्या दारोदारी मच्छी घेऊन जायचे. तिथेसुद्धा सुरुवातीला 1 महिना चांगला गेला, पण त्याच्यानंतर तोटाच झाला. आता पुन्हा काहीतरी करायचं, कारण माझ्यात जिद्द होती आणि माझी जिद्द जिवंत होती. मग त्यावेळेस मी एक किराणा दुकान सुरू केलं. खरं तर आमच्याच भागात राहणाऱ्या एका छोट्या गल्लीमध्ये एक काका राहतात. आजारपणामुळे त्यांना दुकान चालवणं होत नाही. कधीपासून ते दुकान भाड्यानं द्यायचं असं त्यांचं सुरू होतं. ते नेहमी मला सांगायचे, कुणी असेल तर बघ. त्या दिवशी मी म्हटलं, काका तुमचं दुकान मीच घेते, मीच चालवते, जे काही भाडं असेल ती देते. काकांनी ते दुकान माझ्या ताब्यात दिलं. 6 महिने ते दुकान मी चालवलं, पण त्यातसुद्धा काही नफा होईना.
मग तो सुद्धा व्यवसाय बंद पडला. आता मी हतबल झाले होते, कुठेतरी धीर खचला होता, कुठलाच मार्ग मला दिसत नव्हता. मग त्यावेळी पुन्हा एकदा डोक्यात आलं, पुन्हा काहीतरी करावं. आणि मग मी शिवण क्लास लावले. लहान मुलीला घेऊन मी शिवण क्लासमध्ये जायचे. अगदी बाजूला मी तिला ठेवायचे आणि क्लास शिकायचे. काही स्वतःची ब्लाउजं शिकले, ड्रेस शिकले आणि मग त्याच्यानंतर अवघ्या एकच महिन्यात मी घरातच ब्लाऊज, ड्रेस शिवू लागले. पण ते म्हणतात ना की वादळं एकदाच येतात आणि कधीकधी ती वादळं आपल्याला पूर्णपणे पाडण्यासाठी असतात. अगदी तसंच काही झालं. माझ्या उजव्या पायाला एक छोटासा काटा टोचला. सुरुवातीला असंच काहीतरी असेल म्हणून मी सोडून दिलं. ज्या ठिकाणी हा काटा टोचला होता त्या ठिकाणी एक फोड तयार झाला. कालांतराने तिथे असणारा फोड पिकला. जेव्हा मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी टेस्ट केली तेव्हा मला डायबेटीस असल्याचे कळाले आणि त्यामुळे तिथली जखम लवकर बरी होणार नाही असेही सांगितले. तिथला भाग पूर्णपणे डॉक्टरांनी कट केला, एक प्रकारचं ऑपरेशनच केलं. त्यामुळे आता त्या पायावरती मला अजिबात ओझं देऊ नका असं सांगितलं. मग मी ब्लाऊज कसे शिवणार, कारण माझ्याकडे असणारी जी मशीन होती ती पॅन्डलची होती. आता ते सुद्धा काम माझ्या हातातून गेलं. अक्षरशः 2 टायमाचं अन्न आम्ही एकाच टायमाला खायचो, एवढी बिकट परिस्थिती आमची होती. ताई म्हणतात, त्याच दरम्यान बऱ्याच वेळा माझ्या मनात आत्महत्येचे विचार यायचे. एके दिवशी मोबाईल हातात घेतला आणि खरं तर गळफास कसा घ्यायचा हे मी यूट्यूबवर बघत होते, कारण मी पूर्णपणे हरले होते. पण जेव्हा मी ते सर्च केलं तेव्हा नकळत माझ्यासमोर स्वामींचा तारक मंत्र आला. पहिल्यांदा मी स्वामींचा तारक मंत्र पाहिला, पहिल्यांदा मी स्वामींचा तारक मंत्र त्या दिवशी ऐकला आणि का कुणास ठाऊक एक वेगळीच ऊर्जा आली. प्रत्येक शब्द माझ्या मनाला लागला आणि नकळत तिथून स्वामी आहेत ना, स्वामी आहेत, स्वामी काहीतरी करतील असे मी स्वतःला धीर देऊ लागले. तिथून मी स्वामींचा जप करू लागले, मी तारक मंत्र रोज ऐकू लागले. असेच काही दिवस निघून गेले आणि अचानक आमच्या शेजारी राहणाऱ्या पूनम काकू माझ्या घरी आल्या. खरं तर बोलता बोलता त्या मला म्हणाल्या, अगं उद्या मी नाशिकला चालली आहे. मी त्यांना म्हटलं, का हो, असंच की काही काम आहे? तेव्हा त्या मला म्हणाल्या, प्रदीपदादांचं एक मठ आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचे ते भक्त आहेत. असंख्य भक्तांना ते सेवा देतात आणि त्यांच्या सेवा केल्या की अशक्यही शक्य होतं.
खरं तर प्रदीप दादांबद्दल मी सुद्धा यूट्यूबला बघितलं होतं. मी त्यांना म्हटलं, ताई तुम्ही कशा जाणार आहात? त्या मला म्हणाल्या, अगं मी बसने जाणार आहे. मग मी त्यांना म्हटलं, मी सुद्धा तुमच्यासोबत येऊ का? त्यांनी होकार दिला आणि अगदी योगायोगाने दुसऱ्याच दिवशी न कळत आम्ही प्रदीप दादांच्या मठात पोहोचलो. प्रदीप दादांना मी माझी समस्या सांगितली आणि दादांनी मला सेवा दिली. घरी आले, सेवा करायला वेळच नव्हता, कारण मुलगी त्यावेळेस आजारी पडली, शिवाय पतीचंही करावं लागत होतं. आता काय करावं सुचेना. दादांचा नंबर घेतला होता, दादांना फोन केला. दादांनी मला सांगितलं, खूप काही नको करू, तारक तीर्थ बनव, ते तू पी, पतीला दे, मुलीला दे आणि ते तारक तीर्थ घरात शिंपड. त्याच तारक तीर्थाने तुझे आयुष्य बदलेल. दादांनी सांगितले, मी तसेच केले. जवळपास एक महिनाभर मी तारक तीर्थ बनवत होते. काहीच काम नव्हतं, जवळ रुपयासुद्धा नव्हता, पण या तारक तीर्थाने शक्ती मात्र खूप होती. एक महिना असाच निघून गेला आणि अचानक माझे पती ज्या कंपनीमध्ये कामाला होते तिथून एक नोटीस आली. जवळपास 18 वर्ष ते त्या कंपनीमध्ये होते आणि 18 वर्ष ते एकाच जागी काम करत होते. प्रत्येक महिन्याला त्यांचा एक फंड त्या कंपनीमध्ये जमा होत होता आणि 18 वर्षांचा फंड त्यांना रिकवर होत होता. त्याची नोटीस होती ज्यात त्यांचे बँक अकाउंट्स मागवले होते. खरं तर ती गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी होती. तेव्हा त्या पैशांचा आम्हाला खूप आधार होता. सगळी प्रोसिजर केली आणि फंड यांच्या अकाउंटला जमा झाला. तब्बल 3.5 लाख रुपये फंड जमा झाला आणि मग तो फंड आपण काहीतरी कामात यूज करायचा असे आम्ही दोघांनी ठरवले. खरं तर आमची घरगुती काही भांडणं होती, ज्यामुळे मी आणि माझे पती आम्ही आमच्या सासू सासऱ्यांपासून लांब राहत होतो. माझे सासरे प्रचंड हट्टी आणि तापीट स्वभावाचे. त्यांनी खरं तर माझ्या पतीचं लग्न हे त्यांच्याच नात्यातील एका इंजिनियर मुलीसोबत ठरवलं होतं. मात्र आमचा प्रेमविवाह झाल्याने माझ्या सासऱ्याने आम्हा दोघांनाही घरातून बाहेर काढले होते. मात्र जशी आमची परिस्थिती त्यांना कळाली त्या दरम्यान त्यांनी आम्हाला घरी बोलावले. मग आम्ही दोघेही घरी गेलो. स्वामींच्या कृपेने आमच्या घरातली भांडणं मिटली, सगळं काही उत्तम सुरू झालं. या दरम्यान मी एकच सेवा करत होती, ती म्हणजे तारक तीर्थ. हळूहळू प्रश्न मार्गी लागू लागले. त्याच दरम्यान आमच्या गावामध्ये एका मोठ्या कंपनीचं एक प्रोजेक्ट सुरू होतं. कंपनी रेडी झाली होती आणि मग माझे पती मला म्हणाले की याच कंपनीच्या बाहेर आपण छोटंसं हॉटेल सुरू करू, जे पैसे आहेत ते त्यात गुंतवू. त्यांनी सांगितलं. तोपर्यंत माझे पतीसुद्धा त्यांच्या पायाच्या ऑपरेशनातून बऱ्यापैकी बरे झाले होते. आता माझ्या मुलीला सांभाळायला माझी सासू होती, त्यामुळे मीसुद्धा फ्री होती. मग आम्ही कंपनीच्या समोर एक छोटंसं हॉटेल सुरू केलं, ज्यात सुरुवातीला आम्ही वडापाव विकायचो. त्याच्यानंतर मग तिथले लोक आमच्याकडनं जेवण घेऊ लागले, मग नाश्ता, आणि हळूहळू तुम्हाला सांग 5,000त सुरू केलेलं हॉटेल आमचं 5 लाखांपर्यंत पोहोचले. कारण तिथला भाग पूर्ण इंडस्ट्रीज एरिया म्हणून ओळखला जाऊ लागला. एका कंपनीनंतर तिथे जवळपास 25 कंपन्या आल्या. त्या सगळ्या भागात अलिशान हॉटेल हे आमचेच होते. त्यामुळे तिथले मॅनेजर, स्टाफ लोक, सगळेच लोक आमच्या हॉटेलला येत होते. तिथला रिस्पॉन्स बघून आम्हालाही समाधान वाटले. मग त्याच्यानंतर त्याच भागामध्ये आम्ही अजून 3 हॉटेल सुरू केले. ते हॉटेलसुद्धा उत्तमरित्या सुरू होते. मग माझ्या पतीच्या डोक्यात आले की आपण होलसेल किराण्याचे दुकानसुद्धा सुरू करू, कारण आपल्या भागामध्ये जे दुकानदार लोक आहेत ते खूप लांबून माल आणतात आणि सेल करतात. मग त्यापेक्षा आपण जर इथेच मोठं दुकान सुरू केलं तर इथल्या छोट्या दुकानदारांनासुद्धा ते बरं पडेल, परवडेल आणि आपलासुद्धा खप चांगला होईल. मग ती कल्पना डोक्यात आली आणि सुरुवातीला आम्ही एकच छोटंसं गोदाम सुरू केलं, पण इतका चांगला प्रोत्साहन भेटला की अवघ्या 6 महिन्यात आम्ही 6 दुकानं तयार केली. ताई म्हणतात, आज आमचे हॉटेल, किराणा दुकानाची होलसेल दुकानं, त्यासोबतच कंपनीला जो कच्चा माल लागतो स्टील मटेरियलचा, त्याचेसुद्धा आम्ही वर्कशॉप टाकले आहेत. एवढी भरभराट स्वामींनी मला दिली, एवढी प्रगती घडवली की अगदी माझ्या नशिबातही जे नव्हतं ते स्वामींनी माझ्यापर्यंत पोहोचवलं. ही स्वामी कृपा झाली आणि सगळं आयुष्य बदलून गेलं. जिथे मी आत्महत्येचा विचार करत होते तिथे स्वामींनी मला तारक मंत्र देऊन वाचवले आणि त्याच्यानंतर तारक तीर्थाने माझे अख्खे आयुष्य बदलून गेले. ताई म्हणतात, कदाचित तुम्हाला माझा हा अनुभव खोटा वाटेल, पण आज आमच्या भागात, आमच्या गावात प्रत्येक व्यक्ती स्वामी भक्त झालाय. कारण त्या प्रत्येकाने माझी परिस्थिती बघितली होती, माझी परिस्थिती ऐकली होती आणि जो जो आज स्वामी सेवेत आलाय त्या प्रत्येकाचं आयुष्य स्वामींनी मार्गी लावलंय. खरंच स्वामी भक्ती अफाट आहे, स्वामी शक्ती अफाट आहे. मनापासून भक्ती केली, मनापासून स्वामींना आवाज दिला तर स्वामी येतातच. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका छान सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.